नमस्कार. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता सावनीचा तोल जातो. त्यावेळी मुक्ता सावनीला सावरते आणि म्हणू लागते, अगं सावनी, अगं मला आवाज द्यायचा ना, मी आले असते तुझ्या मदतीला. तर आता सावनी मुक्ताला म्हणू लागते, मुक्ता मला माफ कर, परंतु यापुढे मला कोणावरही ओझं म्हणून राहायचं नाही. तर दुसरीकडे सागरला या सगळ्याचं खूप वाईट वाटत असतं. सागर मुक्ताला म्हणू लागतो, या सगळ्यामध्ये माझीच चूक आहे, माझ्यामुळेच हे सगळं काही घडलं आहे आणि खरंच या सगळ्याचं मला खूप वाईट वाटत आहे. मी जर गाडी फास्ट चालवलीच नसती तर हे सगळं काही घडलंच नसतं. माझा स्वतःवरच कंट्रोल नव्हता आणि म्हणूनच हे सगळं काही घडलं आहे. तर मुक्ता सागरला सावरते आणि म्हणू लागते, सागर तुम्ही स्वतःला असं चुकीचं समजू नका, जे घडून गेलं आहे ते घडलं आहे, परंतु सावनी बरी होईपर्यंत आपण तिला आपल्या घरी घेऊन जाऊ. आता मुक्ताचा हा प्रस्ताव सागरनेही मान्य केलेला असतो आणि म्हणूनच ज्यावेळी सावनीला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळतो त्यावेळी मुक्ता आणि सागर सावनीला कोळींच्या घरी घेऊन जातात. आता सावनीचं ज्यावेळी घरात पाऊल पडतं त्यावेळी सर्वांनाच धक्का बसतो. सर्वांनाच मुक्ताने सागरचा हा निर्णय आवडलेला नसतो. तर दुसरीकडे मुक्ता ही सावनीला म्हणू लागते, सावनी तुझ्यात बदल झाला आहे हे पाहून खरंच खूप बरं वाटलं. तर सावनी म्हणू लागते, वेळ माणसाला बदलते हे खरं आहे. तर मुक्ता सावनीला म्हणते, सावनी काळजी करू नको, तुझी दृष्टी परत नक्कीच येईल. तर सावनी विचारते, खरंच? तर मुक्ता म्हणते की हो, मी तुला बरं करेन, माझ्यावर विश्वास ठेव. असं म्हणत सावनीला बरं करण्याचं चॅलेंज मुक्ताने स्वीकारलेलं असतं. आता मुक्ता खरंच सावनीला बरं करेल का, की हे सगळं काही सावनीचं नाटक असेल, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.